नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या विधानसभा आखाड्यामध्ये आपण सातारा जिल्ह्यातल्या माण खटाव या विधानसभा मतदारसंघासंदर्भात अविनाश थोरात यांच्याशी बोलणार आहोत. माण खटाव हा खरं तर सातारा जिल्ह्यातला एक दुष्काळी सगळा प्रदेश आहे. तो संपूर्ण मतदारसंघ हा दुष्काळी समजला जातो. या मतदारसंघामध्ये खरं तर दोन तालुक्यांचा समावेश आहे. खटाव तालुक्याचा काही भाग म्हणजे जवळजवळ साठ टक्के भाग हा साठ सत्तर टक्के भाग हा खटाव तालुक्याचा आणि माण तालुका असा मिळून हा मतदारसंघ बनलाय. पूर्वी हा एस सी साठी राखीव असा मतदारसंघ होता. आत्ताचे विद्यमान आमदार आहेत ते जयकुमार गोरे, भारतीय जनता पक्षाचे, आणि विरोधामध्ये जे आहेत ते प्रभाकर देशमुख, माजी सनदी अधिकारी. गेल्या वेळी सुद्धा म्हणजे दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला प्रभाकर देशमुख वर्सेस जयकुमार गोरे अशी जी लढत झाली होती त्याच्यामध्ये जयकुमार गोरेंनी बाजी मारली होती. आता पुन्हा या दोघांचीच लढत होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे जे आता शिवसेनेत आहेत आणि रणजित देशमुख जे पूर्वी शिवसेनेत होते आता ते काँग्रेसमध्ये आहेत. खरं तर ते मूळचे काँग्रेसचेच. हा असा सगळा तीन चार जणांची प्रमुख इच्छुकांची ही मी जी नावं सांगितली त्याच्यामध्ये देशमुख आणि शेखर गोरे हे त्यांची नेमकी भूमिका काय राहील ते अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र आता जे चित्र आहे त्याच्यामध्ये प्रभाकर देशमुख वर्सेस जयकुमार गोरे अशी ही तुल्यबळ लढत होण्याची दाट शक्यता आहे. एकूण गेल्या पाच वर्षात या मतदारसंघात काय झालं, एकूण तिथलं पाण्याचं राजकारण, माण खटावमध्ये पाणी हा गेल्या चाळीस पन्नास वर्षात खूप महत्वाचा विषय ठरलेला आहे. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी जे प्रयत्न केले, जो निधी दिला, त्यातनं गेल्या पाच सहा वर्षामध्ये या मान आणि खटाव या मतदारसंघात पाणी दिसू लागलंय. माण खटाव हा अत्यंत दुष्काळी समजला जाणारा भाग आणि आता तिथं ऊसाचं क्षेत्र तुम्हाला गेल्या पाच सहा वर्षात दिसायला लागले. हा जो काही फरक आहे आणि त्याचा जो तिथल्या राजकारणावर झालेला परिणाम आहे या संदर्भात आपण अविनाशजींशी बोलणार आहोत. अविनाशजी, नेमकं माण खटावचा तुमचा अभ्यास आताचा काय आहे?
मान आपण म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा ते म्हणजे माणदेशी माणसं, मानमधला दुष्काळ, व्यंकटेश माडगुळकरांची बनगरवाडी नावाची एक कादंबरी आहे, त्याच्यावर एक चित्रपटही आला होता. तर संपूर्ण असा अत्यंत दुष्काळी प्रदेश, अशी सगळ्या त्या माणसांच्या चेहऱ्यावर अशा त्या सुरकुत्या, असं एक आपल्याला चित्र होतं. परंतु गेल्या एक दहा वर्षामध्ये हे चित्र बऱ्यापैकी बदललंय. गेल्या दहा वर्षामध्ये याच्यामध्ये जयकुमार गोरे यांचा उल्लेख करावा लागेल, कारण आता सध्या त्यांनी स्वतःची जलनायक अशी प्रतिमा उभी केली आहे तिथे. आता ती किती खरी किती खोटी माहीत नाही, पण तरी एक गोष्ट त्यांनी केली की दोन हजार नऊ मध्ये जयकुमार गोरे अपक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी काँग्रेसमध्ये हे केलं आणि त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून त्यांनी काही कामं केली.
म्हणजे मूळचे ते खरं काँग्रेसचे.
त्यानंतर दोन हजार चौदा साली ते पुन्हा निवडून आले. मग त्यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्याशी म्हणजे अगदी सलगी साधली आणि त्या माध्यमातूनही कामं केली.
जवळीक केली.
दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली, ते जिंकले. रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे अशी ते जोडी आहे आणि ह्या जोडीने पाण्याच्या संदर्भात खूप चांगलं काम केले. म्हणजे या तुम्हाला जर आठवत असेल तर आपला जो भाटघर धरणाच्या पाण्याचा जर सगळा प्रश्न आहे तर ह्या दो दोघांनी खूप लावून धरला होता.
बरोबर.
तर त्याच्यामुळे तो पाण्याचा प्रश्न आता इथं जो अगदी कळीचा मुद्दा होता तो आता राहणार नाहीये. पण आता या मतदारसंघात सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मराठा आंदोलनाची फार मोठं हे म्हणजे धग या मतदारसंघाला जाणवणार आहे. कारण या मतदारसंघात अशी एक चर्चा आहे, म्हणजे ती दबक्या आवाजात चर्चा आहे, चौकात चर्चा आहे की मराठा उमेदवार अजून निवडून आलेला नाही आणि त्याच्यामुळे तो मराठा उमेदवार या नात्याने प्रभाकर देशमुख यांच्यावर शरद पवार डाव लावतील असा माझा अंदाज आहे.
प्रभाकर देशमुख हे सुरुवातीपासून शरद पवार, अजित पवार यांच्या यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. गेल्या विधानसभेला सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली. अर्थात शेखर गोरे आणि जयकुमार गोरे या दोन बंधूंपुढे प्रभाकर देशमुखचा टिकाव खरं लागला नाही. शेखर गोरे हे अपक्ष उभे होते, अपक्ष लढले, मात्र जयकुमार गोरे यांना ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत होता आणि ते विजयी होण्याची शक्यता निर्माण झाल्यानंतर फारसा शेखर गोरेंनी फारसा, अर्थात तो दोन भावांमधला समन्वय असेल कदाचित, मात्र एक वेळ अशी होती त्या निवडणुकीमध्ये की प्रभाकर देशमुखांची खूप चांगली परिस्थिती होती, मात्र प्रत्यक्ष निकाल तसा लागला नाही. जयकुमार गोरे निवडून आले. खरं तर जयकुमार गोरेंचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्याबद्दल अनेक वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात, मात्र संघ मतदारसंघामधलं जे काम आहे ते निश्चितपणे गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये जर आपण बघितलं तर एकूण पाणी हा विषय तिथं सगळ्यात कळीचा आहे दोन्ही तालुक्यांसाठी, आणि त्याच्यामध्ये भरपूर काम गेल्या सात आठ वर्षामध्ये शेखर गोरेंनी केलं. तुम्हाला जर जी ए काटापूर योजना आपण ऐकलेलं तर त्या जी ए काटापूर योजनेमध्ये लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना असं नामकरण पण झालं.
लक्ष्मणराव इनामदार म्हणजे मी फक्त डिस्टर्ब करतो, लक्ष्मणराव इनामदार म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गुरु, ते तिथले आणि ते गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करत होते त्यावेळेस पंतप्रधान त्यांच्या सोबत होते,
येस, सोबत म्हणजे त्यांचे थेट शिष्य होते या अर्थानं या अर्थानं.
शिष्यच होते, हो असं म्हणता येईल. हो,
खटाव नावाचं जे गाव आहे, ज्या खटाव गावावरनं त्या तालुक्याचं नाव आहे खटाव, हेच तर त्या लक्ष्मण इनामदारांचं मूळ गाव आहे. आणि त्या योजनेला जी ए काटापूर अशी मूळची योजनेचं नाव होतं, मात्र त्याचं नामांतर केलं लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना. खूप मोठं काम आहे. म्हणजे खरं तर त्या भागात जे लोक फिरलेत त्यांना या उपसा सिंचन योजनेचं, या पाण्याचं पाण्याच्या योजनेचं महत्व खरं तर कळेल. आता मान आणि खटाव मधल्या बऱ्यापैकी गावांमध्ये पाणी, जी ए काटापूर योजनेचं पाणी पोचलेलं आहे.
आंधळी धरणातनं पुन्हा तो मान नदीतून राजेवाडी धरणापर्यंत पाणी आणि मग त्या नदीमध्ये वेगवेगळे छोटे छोटे बंधारे, असा ती खूप चांगली योजना आहे. अर्थात याला योजना ना ही अनेक वर्ष पडून होती, या निधी अभावी पडून होती. मात्र मी जाणीवपूर्वक जो उल्लेख केला केंद्राच्या जलशक्ती मंत्रालय आणि राज्य सरकारचं, विशेषतः त्याच्यात देवेंद्र फडणवीस यांचा जो पुढाकार होता तो सगळ्यात महत्वाचा होता आणि त्यासाठी जयकुमार गोरेंनी केलेले प्रयत्न तो पुढच्या पाच दहा वर्षामध्ये माण खटाव या संपूर्ण तालुक्याची, या संपूर्ण प्रदेशाची पूर्ण जुनी ओळख दुष्काळी तालुका अशी ती पुसली जाईल आणि खूप सुजलाम सुफलाम होईल अशी तिथं आताची परिस्थिती आहे. दुसरं, माणमध्ये इंडस्ट्रियल कॉरिडॉर व्हावा यासाठी तुम्ही आता नाव घेतलं ते खासदार निंबाळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांनी प्रचंड प्रयत्न केले आणि मला वाटतं तिथं इंडस्ट्रियल कॉरिडॉर होतो आहे. मोठ्या म्हणजे अत्यंत दुष्काळी भागात तिथं कोणी स्वप्नातही जिथं प्यायलाच पाणी मिळत नव्हतं तिथं पाणी तर येणारच आहे आणि इंडस्ट्रियल कॉरिडॉर होते, ही फार मोठी गोष्ट आहे. ज्याचं त्याचं क्रेडिट ज्याला त्याला दिलं पाहिजे म्हणून हा मी खरं उल्लेख करतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यांची संपूर्ण कारकिर्दी गेली आणि निवृत्तीनंतर जे राजकारणात आले ते प्रभाकर देशमुख हे कसा लढा देऊ शकतील, तुम्हाला साधारण त्यात एकूण सगळं माहिती आहे.
नाही, पण पहिल्यांदा गोष्ट म्हणजे आता आपण प्रभाकर देशमुखांबद्दल बोलू, पण मला एक गोष्ट कळत नाही आणि तिथल्या तो मतदारांना किंवा संपूर्ण महाराष्ट्रातच की प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्या रिटायरमेंट पर्यंत नोकरी करायची, त्यानंतर त्या काळामध्ये कुठल्या तरी राजकीय नेत्यांशी सलगी साधायची आणि त्यानंतर निवृत्त झाल्यानंतर राजकारणात यायचं आणि त्यावेळेस असं सांगायचं की मी प्रशासकीय अधिकारी असताना मी गावाला हे केलं. म्हणजे आता प्रभाकर देशमुख यांचं लोधवडे नावाचं गाव गाव आहे, छोटंसं गाव आहे, त्या गावात त्यांनी तो लोधवडे पॅटर्न वगैरे आणला असं ते म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे जल हे जलसंधारण योजना किंवा हे आपल्या जलशिवार योजना, तर त्या काळात ते जलसंधारण खात्याचे सचिव होते. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मगाशी तुम्ही उल्लेख केला की ही जलयुक्त शिवार जी योजना आहे तर त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं किती कष्ट आहे, त्यांचीच संकल्पना. आता प्रभाकर देशमुखांचं म्हणजे मला कळत नाही की ते म्हणतायत की ही योजनाचा प्रणेते असं त्यांना तिथं म्हटलं जाते. देवेंद्र फडणवीस यांनी त्यासाठी म्हणजे अगदी गाणं गायलं, इतकी ती योजना त्यांच्यासाठी होती. आणि आता हा एक प्रशासकीय अधिकारी म्हणतो की ती माझीच कल्पना, ते कसं काय हे कळत नाही. दुसरी गोष्ट काय की प्रभाकर देशमुखांचं जर समजा आपण सगळं पाहिलं ना तर ते बारामतीचे प्रांत होते, त्यानंतर ते पुण्याचे कलेक्टर झाले, विभागीय आयुक्त झाले, नंतर कोकणचे विभागीय आयुक्त झाले, जलसंधारण सचिव झाले. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे एक ती नैतिकदृष्ट्या खरोखर ते मला पटत नाही. म्हणजे आपण अनेकदा चर्चा करतो, म्हणजे जेव्हा हे रंजन गोगोई जेव्हा राज्यसभेचे खासदार झाले होते तर त्यावेळेस खूप टीका केली होती, तर त्यावेळेस असं म्हटलं होतं की नाही नाही, तर मी म्हणतो की एखाद्या म्हणजे जर असं जर हा जर पायंडा पडला, म्हणजे प्रभाकर देशमुख जर उद्या निवडून आले, आमदार झाले, तर हा पायंडा अत्यंत चुकीचा पडेल.
लहान बरोबर.
प्रत्येक प्रशासकीय अधिकारी या दृष्टीने विचार करेल, कुठल्या तरी नेत्याला सलगी साधेल आणि नेत्याची सलगी साधायचं म्हणजे काय माहिती आपल्याला, मग ते नेत्याचे काम करायचं म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की त्या प्रशासकीय अधिकारी स्वतःच्या कर्तव्यापासून कुठेतरी ढळेल. तर त्याच्यामुळे म्हणजे प्रभाकर देशमुख या व्यक्तीशी आपल्याला काही नाही, परंतु अशा प्रकारची प्रवृत्ती जी आहे ती खरोखर शरद पवार यांच्यासारख्या माणसाने तरी ती करायला नको.
प्रभाकर देशमुखांबद्दल खरं तर तुम्ही बोलला म्हणून मी पुढचं फक्त बोलतोय. त्यांच्याबद्दल असं बोललं जातं की एका विशिष्ट राजकीय नेत्यासाठी त्यांनी पूर्ण त्यांची सरकारी नोकरी होती ते त्या पद्धतीची सेवा केली
बारामतीचे प्रांत पासून त्यांनी सुरुवात केली हे सांगितल्यानंतर त्या कुठल्या विशिष्ट राजकीय नेत्यासाठी,
आणि मग रिटायरमेंट नंतर सुद्धा ते त्याच पक्षात. अर्थात रिटायरमेंट नंतर कोणी काय करावं, कोणाची वैचारिक भूमिका काय असावी, कोणाकडे जावं, कोणाला नेता मानावं, निवडणूक कुठं लढवावी, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, लोकशाहीने दिलाय. मात्र आपण नैतिकतेचं बोलतोय आणि एकूण कार्यपद्धतीचं बोलतोय.
बरोबर. ते काय आहे की म्हणजे उद्या काय आहे की उद्या समजा एक तीस वर्षाचा अधिकारी, आपण असं समजूयात की एक I S officer आलेला, तो तीस वर्षाचा I S officer आला, तर तो अठ्ठावीस वर्ष म्हणून की मला अठ्ठावन्न वर्षानंतर मला राजकारणात जायचे. आणि शेवटी काय आहे की नाही, एक अनेकदा म्हणतात की खादी ही जास्त महत्वाची असते, म्हणजे ह्याच्या खाकीपेक्षा खादी जास्त महत्वाची असं आपण अनेक चित्रपटात ऐकतो.
अगदी
तर त्याच्यामुळे हे लोक काय करतील की हे लोक कुणाला तरी त्या नेत्याशी म्हणजे त्यांची त्यांच्या घरगडी असल्यासारखं ते काम करतील ना उद्या. हे काय आहे की भाजप समजा भाजपचं सरकार आहे तर ते भाजपच्याच नेत्यांसाठी काम करायचं, बाकीच्यांचं काय
म्हणजे सेवेत केलं ते आता पुढे थेट प्रत्यक्षात.
नाही नाही सेवेतच करायला लागतील, सेवेतच करायला लागतील. त्याच्यामुळे ही प्रवृत्ती चुकीची आहे असं माझं मत.
अगदी खरं आहे. पण एकूण हा जो मतदारसंघ आहे तो आपण बऱ्याच वेळ त्याच्यावरती खरं बोललो, अत्यंत दुष्काळी, आता तिथं कुठं पाणी दिसायला लागलंय. पण लोकांना विकासापेक्षा म्हणजे कुणी आपल्यासाठी काय केलं यापेक्षा निवडणुकीच्या काळात जातीय राजकारण महत्वाचं ठरतं, तर त्याचा फटका कोणाला बसेल किंवा तिथं खरंच तशी परिस्थिती वाटते तुम्हाला माणमध्ये?
माणमध्ये आता गेल्या वेळची निवडणुकीचा आपण विचार करू तर गेल्या वेळेस जे मागाशी तुम्ही उल्लेख केला तर गेल्या वेळेस आता जे इच्छुक आपण म्हणतोय रणजित देशमुख असतील, अनिल देसाई असतील, तर हे सगळ्यांनी एकत्र पॅनल केला. प्रभाकर देशमुखांनी त्यावेळेस राष्ट्रवादीचं चिन्ह घेतलं नाही, ते अपक्ष म्हणून लढले आणि त्यांना सर्व पक्ष पाठिंबा दिला. म्हणजे अगदी शिवसेनेचे पण अनेक जण होते, भाजपचे अनेक होते, त्यांनी पाठिंबा दिला. आणि त्यावेळेस जे सगळं त्यांनी प्रचाराचा भर होता तो खरोखर विकास नव्हता, तर जयकुमार गोरे यांची कथित गुंडगिरी हा त्यातला हे होता. आणि त्याच्या अगोदरच त्यांनी दोन नगर नगरपंचायती जिंकल्या होत्या प्रभाकर देशमुख यांच्या बॅनरने, तर त्याच्यामुळे एक थोडंसं त्यांच्याबद्दल वातावरण होतं. परंतु त्यांना असं वाटत होतं की शिक्षित उमेदवार म्हणून तरुणही आपल्यासोबत येतील. परंतु काय होतं की जयकुमार गोरे यांचा तसा जो आपण विचार केला तो तसा संपर्क चांगला होता. ही सगळी सर्वपक्षीय जरी आघाडी सोबत असली तरी एक प्रकारचं राजकारण आणि ते ही जातीय राजकारण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणजे आता आपण मगाशी म्हटलं की सुशिक्षित उमेदवार, प्रशासकीय अधिकारी असलेला उमेदवार आणि तरीही जातीय राजकारण होतं, हे तर आणखी जास्त वाईट.
बरोबर. जयकुमार गोरेंच्या संदर्भानं खरं सांगायचं तर तिथला एकूण जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये तुम्ही जर लोकसभेची आकडेवारी बघितली, माण-खटाव हा माढा मतदारसंघातला एक विधानसभा मतदारसंघ आहे. एकूण इतकी ज्याला आपण मोदी विरोधी लाट असं म्हणता येईल अशी परिस्थिती असताना या मतदारसंघात मात्र तो लोक संपूर्ण माढ्यामध्ये अपवाद ठरला.
अगदी
जयकुमार गोरेंमुळे असेल किंवा काय आणखी काही लोक त्यांचे सहकारी असतील, सगळ्यांची नाव आपण घेत नाही, पण या मतदारसंघात मात्र लीड मिळालं रणजितसिंह मोहिते पाटील, जो एकमेव मतदारसंघ होता
पाच सहा पैकी पाचच मिळालं. आणि विशेष म्हणजे ते तेही सांगतो की दोन हजार एकोणच्या निवडणुकीत जयकुमार गोरे यांचा साधारणतः तीन हजार मतांनी विजय झाला होता आणि त्यानंतर परिस्थिती बदलली, त्यानंतर शिवसेना फुटली, शेखर गोरे हे ठाकरे गटात आले. तर त्याच्यामुळं काय झालं की शिवसेनेची ताकद कमी झाली होती, राष्ट्रवादीची ताकद कमी झाली होती आणि ते असं वाटत होतं की या मतदारसंघातही आणि शिवाय मोहिते पाटलांचं नातं गोतं या मतदारसंघात आहे अशी एक चर्चा होती. तर त्याच्यामुळे या मतदारसंघात मोहिते पाटलांना चांगला लीड मिळाला असं वाटत होतं, परंतु या मतदारसंघात जवळजवळ तेवीस हजार मतांचा लीड मिळाला आणि त्याच्यामुळेच काय झालं की ते तीन हजार ते तेवीस हजार ही वीस हजार मतं जी वाढलेली आहेत की जयकुमार गोरे यांचा जो उत्साह वाढलाय त्यांचा, म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण ही निवडणूक आता अगदी सहज जिंकू शकतो, ते याच्यामुळेच वाढले. आणि थोडंसं जी विरोधी आघाडी आहे तर त्यांचा उत्साह कमी झालेला आहे. त्यांना जे म्हणजे आता मगाशी आपण जे म्हटलं ना की प्रभाकर देशमुखांना गेल्यावेळी सर्वपक्षीय उमेदवार केलं होतं आणि ते सर्वपक्षीय उमेदवार आता ते तसं होईल असं मला शंका वाटते. एकतर महाविकास आघाडीमध्येच बिघाडी होण्याची शक्यता आहे. शेखर गोरे आता याच्यामध्ये आहेत, शिवसेनेच्या ठाकरे गटात आहे.
शिवसेना.
आता या शेखर गोरे यांना उमेदवारी महाविकास आघाडीकडून मिळेल का असं आपण एक हे करू, तर ती मिळण्याची शक्यता मला असं वाटतं की फार कमी आहे. याचं कारण म्हणजे शेखर गोरेंनी फलटणमध्ये शरद पवारांच्या सभेत गोंधळ घातला होता, म्हणजे अगदी त्यांचा हात पकडण्यापर्यंत हे झालं होतं.
आणि हो आणि ते जयकुमार गोरेंचे भाऊ असले, जयकुमार गोरेंची एक ताकद असली तरी त्यांची स्वतःची पण एक शेखर गोरेंची चांगली ताकद आहे दाखवलेली.
त्यांनी प्रत्येक निवडणुकीत त्यांची ताकद दाखवून दिली. म्हणजे या मतदारसंघात हा एकेकाळी सदाशिवराव पोळ यांचा खरा बालेकिल्ला होता. म्हणजे जरी हा एस सी साठी राखीव असला तरी सदाशिवराव पोळ हे किंग मेकर होते, परंतु ह्या गोरे बंधूंनी म्हणा किंवा जयकुमार गोरेंनी या सदाशिवराव पोळांची सगळी सद्दी संपवली आणि ह्या मतदारसंघावर आता फक्त जयकुमार गोरेंना फक्त एकच प्रश्न आहे आणि तो कितपत होईल भाजप अंतर्गत आहे की हे उदयनराजे जे आहेत त्यांच्या निवडणुकीला त्यांच्या उमेदवारीला त्यांनी विरोध केला होता, त्यासाठी ते त्यांनी दिल्ली वाऱ्या केला होता, त्यांनी त्यांचे म्हणणं होतं की त्यांना उमेदवारी देऊ नये. तर कदाचित आता पण उदयनराजे मला वाटतं की इतक्या याच्यात येणार नाहीत ते, म्हणजे सातारा जिल्हा जरी असला तरी उदयनराजे थेट प्रचारात येऊन जयकुमार गोरे यांच्या विरोधात बोलतील असं मला वाटतं.
अगदी खरं. अविनाशजी खूप धन्यवाद, खूप चांगल्या पद्धतीने माण-खटाव आपण लोकांना समजावून सांगायचा प्रयत्न केला. उद्या नव्या मतदारसंघासह पुन्हा भेटूया.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.